अमित भांगरे हा एकदम स्वच्छ, उच्च शिक्षित, स्वच्छ, उच्च शिक्षित आणि एकदम चांगलं त्यांचं ते घराणं यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना राजकीय वारसा पण आहे आणि काम करण्याची त्यांची उमेद आहे.
मी आघाडीची माणसं आहोत.
कामांमुळेच खरं तर आमच्यासारखे तरुण नक्कीच लहामटे साहेबांबरोबर आहोत.
पण तो विकास आम्हाला दिसला नाही, कागदावर आहे तो.
अमितदादांची हवा अशी आहे का ते त्यांचा स्वभाव आणि आधीच्या आमदारांचा स्वभाव याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
आता दोघांची आहे ना सर, चांगल्यापैकी दोघांची आहे.
सर्वसामान्य माणसांना समजून घेणं आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं हे आजपर्यंत कोणीही केलं नाही.
आमच्याकडं अशोक भांगरेंच्या मुला चिरंजीवांची हवा आहे, अमित भांगरेंची. त्यांच्या वडिलांची पुण्य आहे, त्यांनी संघर्ष या तालुक्यात जिवंत ठेवला आमशीवर. गद्दारी केलं आमचा तालुका स्वीकारित नाही. यांनी बी गद्दारी केली ना, यांना जनता घरीच बसवणार आहे.
काय वाटतं?
तुतारी.
काय वाटतं?
अमित भांगरे.
काय वाटतं? काय वाटतं?
तर तुतारी 1001.
तुतारी.
काय वाटतं?
तुतारी.
किरण लहामटे.
कुणाची हवा?
किरण लहामटे.
कुणाची हवा?
किरण लांब.
कुणाची हवा?
किरण लांब.
किरण लांब. कुणाची हवा?
किरण लहामटे.
नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मी आज आलो आहे मुळा खोऱ्यातील ब्राह्मणवाडा या ठिकाणी. akole विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली असून आपला अकोले टाइम्सचा वारी akole विधानसभेची हा विशेष कार्यक्रम आपण ब्राह्मणवाडा गावात घेऊन आलो आहोत. आगामी ही जी विधानसभा निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीत ब्राह्मणवाडाकरांचा कौल नेमकी कुणाच्या बाजूने आहे ही चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही आमदार लहामटे समर्थक आहेत आणि काही इकडं अमित भांगरे समर्थक आहेत. अशी जागा ठेवा, आपण प्रत्येकाला बोलायचा चान्स देणार आहोत. आणि आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
याच गावचा आहे.
काय सध्या विधानसभेची निवडणूक सुरू झाली आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा?
आता दोघांची आहे ना सध्या, चांगल्यापैकी दोघांची आहे.
कोण दोघं?
लहामटे आणि भांगरे.
रिक्षा नाही का तुमच्याकडे?
रिक्षेचं जरा थोडंसं माझ्या दृष्टीने मला थोडंसं वाटतं रिक्षेचं कमी आहे, परंतु तुतारी आणि घड्याळाचं प्रमाण सारखं वाटतं.
सारखं वाटतं. तुम्ही कोणत्या पक्षात समर्थक?
नाही, मी ते नाही सांगणार.
नाही?
नाही सांगणार.
मतदान करणार का?
मतदान जरूर करणार.
कोणाला करणार?
नाही, ते कसं सांगणार, मग मतदान कशाला घ्यायचं?
बाबा आहेत, थोडा विनोद पद्धतीने त्यांच्याकडून आपण जरा उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सुज्ञ मतदार आहेत, माझा मताचा अधिकार मी त्यावेळेस बजवेल असं त्यांचं म्हणणे आहे. या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पोपट भाऊसाहेब भांडे.
सध्या विधानसभेची निवडणूक सुरू झालेली आहे, तुमच्या गावात कोणाची हवा?
हो. आमच्या गावात आहे आता अमित भांगरे म्हणजे तुतारीचं जे आणि बरं का, सकाळी आमच्याकडे सभा झाली, काल झाली, आज झाली.
कुणाची झाली?
आघाडीचे आहे ना, आम्ही आघाडीची माणसं आहोत. सकाळी एवढं वातावरण चांगलं होतं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण काल काय आहे, काही गोष्टी आहेत ना, काही गोष्टी घडतात, पण ते ह्या गावात घडू नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण काल त्या आमदारांनी, जे स्थानिक आमदार आहे आमचा, आम्ही वाईट बोलत नाही, पण त्यांनी ह्या गावाविषयी का ज्यांनी हे तालुका घडवला अशा माणसाविषयी अपशब्द बोलणे किंवा काही करणं, एक ठीक आहे, त्याच्या काळात जर आमदारकीच्या काळात जर काही गोष्टी घडल्या असत्या, ते भरलं असतं तर ठीक आहे. का जे झाले 20 वर्षापूर्वी घडले त्या गोष्टीचा इतिहास तुम्ही आत्ता घेता, आणि ते काल आम्ही निषेध करायला निघालो होतो, पण आमच्या गावातले लोक म्हणे अजिबात नाही, वातावरण चांगलं आहे, आपल्याला हे करायचं नाही. सकाळी सुद्धा आम्ही तो विषय टाळला आणि चांगल्यापैकी प्रतिसाद ह्या भागामध्ये 80% आमच्याकडे बरोबर, आमच्याबरोबर सगळी माणसं आहेत.
अमित भांगरेला का संधी द्यावी?
संधी म्हणजे तो उच्च शिक्षित आहे आणि राजकीय घराणे का ज्यांनी ह्या तालुक्यामध्ये पहिला इतिहास घडवला का जो त्यांच्या आजोबा पहिले ह्या तालुक्याचे आमदार झाले, विद्यमान आमदार. त्यांच्यानंतर त्यांच्या वडिलांना थोडं 10-20 वर्षे संघर्ष करावा लागला, पण त्याच्यातही त्यांनी ह्या माणसाने त्रास दिल्यामुळे त्याला सुद्धा काही गोष्टीचा विप्रास झाला. त्या विप्रासामुळे त्याला आता योगदान असतात, कोणाचं काय असतं, काय घडतात गोष्टी, आणि त्याच्यामुळे काय झाले, आता एवढी लाट चांगली या तालुक्यामध्ये, पठार भागात गेलं तर तुम्ही जाऊन पहा, सगळ्यात चांगलं वातावरण आहे. कारण ह्या माणसाकडे इच्छा आहे, ह्या भांगरे घराण्याकडे इतिहास आहे आणि त्या भांगरे घराणी ह्या तालुक्यामध्ये बरं का हे दूध संघ काढला, कोणी काढला, यशवंतराव भांगरेंनी काढला. तेव्हापासून ह्या संस्था, सहकारी संस्था, कारखाने हे सगळे भाऊसाहेब हांडे, मधुकर पिचड आणि यशवंतराव भांगरे यांच्या रूपाने हे तालुक्याचा विकास झाला. हे खड्ड्याचा विकास नाही आम्ही केला 5 वर्षात. आमची इच्छा होती, ह्या गावाने 2000 मतं दिली 5 वर्षापूर्वी, पण तो विकास आम्हाला दिसला नाही, कागदावर आहे तो. आणि ऐका, आणि तो सुद्धा तो टक्केवारीच देणार.
अमित भांगरे समर्थक आहे, अमित भांगरेला संधी मिळाली पाहिजे असं हांडे साहेबांचं म्हणणं आहे. आपण प्रत्येकाला चान्स देणार आहोत. आपण विशेष म्हणजे या कार्यक्रमामधला तुमचा एक शब्दही कट करणार नाही. फक्त या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या कोणाच्या भावना दुखायला नको, अश्लील शिवीगाळ नकोय मला या कार्यक्रमात. आपण सर्वांची मतदान होईल. आमदार लहामटे समर्थक आहेत, काय सांगाल, तुमच्या परिसरात काय काय विकास कामं झाली, आमदार लहामटेंना परत का निवडून द्यायचं?
खरं तर किरणजी लहामटे साहेबांनी आमच्या ब्राह्मणवाडा गावात तब्बल 22 कामं दिली आणि हे 22 कामं देत असताना त्याच्यामध्ये रस्ते असतील, सभामंडप असतील किंवा तलावांच्या दुरुस्ती असतील, अशी अनेक कामं दिली. आणि या कामांमुळेच खरं तर आमच्यासारखे तरुण नक्कीच लहामटे साहेबांबरोबर आहोत. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला बाकी काही अपेक्षा नाही. कुणी जरी निवडून आलं तरी आमच्या मूलभूत गरजा ज्या आहेत, समजा आम्हाला कुठं व्यवसायापर्यंत जायचं असेल तर आमची अपेक्षा आहे की रस्ते चांगले असावेत. आम्हाला शेतात आम्हाला आमचंच काम करायचं आहे, परंतु आमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ते चांगले असावेत, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि ह्या आमदार साहेबांना 5 वर्ष मिळाली, त्यात 2 वर्ष कोरोनात गेली, त्याच्यानंतर 3 वर्ष जे त्यांनी कामाची त्यांना संधी मिळाली, त्याच्यातून 3 वर्षात त्यांना जेवढं शक्य आहे त्या गोष्टी त्यांनी तालुक्यासाठी केल्या. ह्या आमच्या गावापुरत्या झाल्या. इतर गावांमध्ये प्रत्येक गावात साहेबांची विकास कामं आहेत. आणि आमच्यासारख्या तरुणांना कुठला पक्ष कुठला पार्टी याचं काही घेणं देणं नाही, फक्त माणसाने काम करावं. कारण आम्ही मत कशासाठी देतो, तर त्यांनी त्याच्या काळात त्याला जी संधी मिळाली त्या काळात त्यांनी काम करावं आणि ह्या माणसाने काम केलंय म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. फक्त गावापुरतंच केलं का? नाही, यांनी तालुक्यात केलं. तालुक्यासाठी MIDC मंजूर केली. आता MIDC मंजूर केली म्हणजे उद्या लगेच उभी राहील असंही नाही, त्याला प्रोसेस असतात, त्या प्रोसेसप्रमाणे ती प्रत्येक गोष्ट चालू आहे. आता मंजूर झाली, 50 एकर क्षेत्र आरक्षित केलंय, यापुढे ती एक एक गोष्ट होत जाईल. त्याच्यानंतर साहेबांनी आरोग्याच्या दृष्टीने उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं. इकडे बोट्याला असेल, अकोल्याला असेल, शिंदीला असेल किंवा राजूरला असेल, ते पण प्रोसेसप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी होतील. त्याचप्रमाणे जो भंडारदरा रिंग रोड आहे, कॉन्क्रीटचा रोड,
तुमच्या गावापुरतं सांगा.
तोही साहेबांनी केला. आणि अशाप्रमाणे ज्या साहेबांनी डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी तालुक्यात विकास केलाय त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आम्हाला याच्याही पुढं त्यांच्याकडूनच अपेक्षा आहे, कारण यांनी यांचं कर्तृत्व सिद्ध केलंय.
तुमच्या गावात काय काय कामं झाली?
गावापुरतं आमच्या गावात ठळक कामं जर सांगायची झाली तर आमचा हा ओतूर लागाचा घाट हा एक रोड झालाय.
ठळक कामं सांगा दोन.
त्याच्यानंतर हे आपण इथं उभे हा कॉन्क्रीटचा रोड झालाय. त्याच्यानंतर आमच्या गावात 5 सभा मंडप दिलेत साहेबांनी, तीन तलावांच्या दुरुस्त्या झाल्यात. आणि अपूर्ण जर म्हणत असेल तर हा रस्ता झाला, याच्या पुढचं आता खडी टाकायचं काम चालू आहे. त्या गोष्टीचं अजून जी मुदत असते कामाची ती मुदत अजून बाकी आहे, त्या प्रमाणात ते कामं चालू आहेत. आणि हे आमच्या गावात तब्बल अशी 22 कामं झालेत.
आमदार लहामटेंनी विकास केलाय, 22 कामं केली, त्यामुळं आम्ही आमदार लहामटेंच्या सोबत आहोत. आमदार लहामटेंनी विकास केलाय का विकास?
आमदार लहामटेंनी जो विकास आता आमच्या मित्रांनी सांगितला, त्यांनी ठळक कामं पण तुम्ही विचारली, त्यांनी सांगितली. त्याच्यामध्ये जे पाझर तलाव दुरुस्तीचं काम त्यांनी सांगितलं, अंगणवाड्या दुरुस्त्यांची जी कामं सांगितली, हे दोन्ही कामं मी फक्त एक भांगरेंचा समर्थक नाही, मी ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतचा सदस्य आहे. ही कामं जर आमदार लहामटेंनी केली असतील तर आमच्या मित्रांनी त्याचं सांगावं, म्हणजे त्यांनी इथं दाखवावं की लहामटे साहेबांची त्या कामाला शिफारस लागली किंवा त्यांनी मागणी केली. हे जर त्यांनी केलं असेल तर आमच्या मित्रांनी ते दाखवावं. मी आता ह्या डिबेट सोडायला तयार आहे. ऐका, सांगतो तुम्हाला, कामांचं पण सांगतो.
अमित भांगरेंना आमदार का करावं?
अमित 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 बरं बरं अमित आम्ही ती कामं मुळातच आमदार निधीची नाही आहेत.
थोडक्यात बोला. तुमच्याकडे मी परत येतो.
ती कामं ही सांगतो मी, ती कामं ग्रामपंचायतनी मागणी केली आणि लघु पाटबंधाऱ्यांनी ते मंजूर केलं.
जिल्हा परिषद पंचायत.
ती कामांची सगळी पत्र ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतला आली. ती कामं ग्रामपंचायतची होती. यांनी कुठून तरी यांनी वरून लघु पाटबंधाऱ्याकडून पत्र माहिती घेतली आणि उद्घाटनाला आमदार साहेब आले. हे काम मी केलं, हे काम त्यांचं नाही. मला एक साधं सांगा, अंगणवाडी आहे, अंगणवाडीची भिंत जर पडली तर त्या अंगणवाडी सेविका ग्रामपंचायत येतात, त्या आमदाराकडे जात नाही. ते दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतला एक निधी असतो, त्या निधीतून त्या अंगणवाड्यांचं काम येतं. आम्ही ते काम केलं आणि आमदार साहेबांना ते समजलं अंगणवाड्या यांनी केलेले आहे. ते उद्घाटनाला आले, यांनी सांगितलं आमदार साहेबांनी अंगणवाड्या बांधल्या, अंगणवाड्या बांधकाम केल्या. फक्त माझी डिबेट
मी तुम्हाला संधी दिलेली आहे, त्यांचं बोलणं झाल्यावर त्यांचं
तुम्ही बोलू नका.
आता आम्ही झालंय ना, काय बोलायचं काम आहे, मला बोलता येते
आणि राहिला आमच्या आता बापू ऐका ना, ऐका, आता आता आपण ज्या रस्त्यावर उभो आहे, यांनी जे काम ऐका ना, यांनी हे जे काम सांगितलं, माझी आपल्या कॅमेरामॅनला विनंती आहे, फक्त रोड सोडून तुम्ही कॅमेरा लावा, तुम्हाला हे काम कोणत्या दर्जाचं ऐका ना जरा, आणि ते काम किती दर्जेदार झालेले हे तुम्हाला दिसेल.
त्यांना ते कळत नाही आमदार कोणती काम आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती कोणती काम आहे, अभ्यास करावा नाही.
अगदी एक पाऊस झाला, इथेच बघा या रोडच्या कडेला जे फॅनिंग बाकी आहे ते फॅनिंग आतापर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. आमदार साहेबांनी रस्त्याचा गवगाव केला, मित्रांनी सांगितलं, परंतु काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. आणि ते जे काम आहे ते नक्की त्याचं पूर्ण पेवर ब्लॉक बाकी राहिलेले, ते काम पहिल्या पावसामध्ये धुवून गेलेले. अशा प्रकारे यांनी जितकी कामं सांगितली ते एकही काम आमच्या ग्रामस्थांच्या दृष्टीने, 2 मिनिटं माझं ऐका, अमित भांगरे हा एकदम स्वच्छ उच्च शिक्षित, स्वच्छ उच्च शिक्षित आणि एकदम चांगलं त्यांचं ते घराणं यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना राजकीय वारसा पण आहे आणि काम करण्याची त्यांची उमेद आहे.
अमित भांगरेंना आमदार का करावं? पुढे कॅमेरा करा.
त्यांनी आमच्या सर्व तरुणांमध्ये उत्साह उमेद भरलेली आहे आणि सर्व तरुणांनी त्यांच्यावर विश्वास पण टाकलेला आहे. अगदी सर्वच्या सर्व गावचे तरुण अमित भांगरेंच्या सोबत आता उभे राहायला तयार आहे, सर्वांनी सांगितलेलं आहे. आणि याच कारणासाठी अमित भांगरेंना आमदार करावा अशी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांची इच्छा आहे.
आमदार लहामटेंच्या कामावर नाराज आहे आणि आता अमित भांगरेंना संधी द्यायची त्यांचं म्हणणं आहे. काय सध्या कुणाची हवा आहे?
अमित दादांची.
का बरं?
अमित दादांची हवा अशी आहे का ते त्यांचा स्वभाव आणि आधीच्या आमदारांचा स्वभाव याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आधीच्या आमदारांचा स्वभाव म्हणजे जरा थोडा ते ते तिरकस पद्धतींचा आहे.
पुढे बघा
मग बोलणं बिलणं जरा माणसांना जपणं ही ते बरोबर नाही वाटत. आणि ते तुम्ही विकास कामांबद्दल बोलता, जे विकास कामं केले म्हणता, जे अर्धालीच कामं ठेवलेत तुम्ही, गावातलीच कामं आहे, जसं काय हा कॉन्क्रीट रस्ता आहे, ते प्युअर ब्लॉकच नाही बसले, पुढला रस्ता नाही झाला का, किंवा वाड्या वस्त्यांचे रस्ते केले ते त्याचे व्यवस्थित साईड पट्टीच नाही भरली. आणि जे जे केलेले आहे रस्ते ते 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 सुद्धा फुटले, ते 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 पण नाही का केलेले. कारण कामाचा दर्जा जो पाहिजे ना कॉन्ट्रॅक्टदारांवरून तो दिला नाही. कारण कॉन्ट्रॅक्टदारांनी काम करून घेणं सुद्धा.
थोडक्यात थोडक्यात आपल्या सगळ्यांची.
हो.
अमित भांगरे समर्थक. मी माझ्या सर्व मित्रांना विनंती करतो, तुम्ही पाठीमागे सारखा, तुम्ही पाठीमागे सारखा, आपण सगळ्यांना चान्स देणार आहे. पाठीमागे सारखा. निलेशजी, तुमच्या चैतन्यपूरला आम्ही नंतर येणार आहोत. सध्या ब्राह्मणवाडा गावाशी आम्ही चर्चा करणार आहे. मयूरजी, काय सांगाल सध्या?
सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला. मी आमदार साहेबांना समर्थन करतो. त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य माणसांना समजून घेणं आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं हे आजपर्यंत कोणीही केलं नाही. आणि आमदार साहेब कुठलाही माणूस असो त्यांना दुजाभाव न देता त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात. विकास कामं तर साहेबांनी भरपूर केली. ब्राह्मणवाडा गावामध्ये एक वेळ अशी आली होती की ब्राह्मणवाडा गावामध्ये जी पेयजल योजना आहे त्या पेयजल योजनेची लाईट MSCBनं कट केली आणि तो प्रश्न साहेबांनी थेट विधानसभेत मांडला आणि तिथं
बाबा यांना बोलू द्या, तुमच्याकडे परत येणार आहे.
ब्राह्मणवाड्याला वीज बिल थकीत झालं होतं तेव्हा ती लाईट कट केली आणि साहेबांनी तो प्रश्न थेट विधानसभेत मांडून तो प्रश्न सोडवला आणि गावाची योजना परत ती चालू झाली लाईट.
मयूर भाऊ, इतकी कामं झाली, तर आता आणखी कोणती कामं होणं बाकीची?
ब्राह्मणवाडा गावामध्ये साहेबांनी गावजोड रस्ते पूर्णपणे जवळजवळ केलेले आहेत आणि पुढे आता साहेबांनी वाडी वस्त्यांचे जे रोड आहेत ते साहेबांचं विजन आहे की आता येत्या पंचवार्षिकमध्ये साहेब वाडी वस्त्यांचे सर्व रोड जे आहेत ना ते करणार आहेत.
कामं बाकी कोणती तुमच्या रस्त्याचा प्रश्न मिटला का?
तोच वाडी वस्त्यांचा जो प्रश्न आहे तो साहेब आता घेणार आहेत.
आमदार समर्थक आहे अक्षय, युवा कार्यकर्ता अक्षय माग दिसतोय. अक्षय, काय सध्या काय वातावरण आहे तुमच्याकडे, कोणाची हवा आहे?
पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे ब्राह्मणवाडा गावात. त्याच्यानंतर म्हणजे गावाचं नाही सांगत, पण मग आमच्या वार्डाचं सांगतो. एक वनकुटेकडे जाणारा रोड जो माझ्या घरापर्यंत पाहिला 25 लाख
आपण प्रत्येकाला संधी देऊ थोडक्यात.
25 लाखापर्यंत त्याचं एक काम झालं. म्हणजे गेले 40 वर्षात त्याच्यावर एकदा डांबर पडलं होतं, तेव्हा मी मला वाटतं मी नववीला होतो. तर आता पुढे एक 6 कोटीचा निधी पडलाय, वनकुट्याचं काम ते पण चालू झालेलं आहे. एक सहा सहा एक सहा म्हणजे 6 कोटीचं डांबरचं काम चालू झालेलं आहे. पुढं एक आमची एक श्रीकृष्ण सभा मंडपाची मागणी होती, साहेबांनी एक 15 लाख रुपये त्याला दिलेले आहेत. त्याच्यानंतर मुरवाळ्यामध्ये एक 6 ते 7 लाख रुपयाचे डीपीचं एक काम झालेलं आहे. जाधववाडीमध्ये एक 25 लाख रुपयाचा सभामंडप झालेला आहे. रोडचे पण एक वर्क ऑर्डर अटकलेली आहे, तर आता आचारसंहिता उठल्यावरती त्याचं एक काम चालू आहे. आणि पुढची एक
लय काय मग गेले, लय कामं गेले का?
हा कामं तर 100% केलेले आहेत, म्हणजे गेले.
अजून अजून काय?
आणि एक म्हणजे एक पुढची एक साहेबांनी एक शब्द दिलाय की आमचा येळ शेताचा जो रोड आहे, साहेब आताच 20 लाख रुपये टाकत होते त्याला, पण म्हटलं साहेब 20 लाखामध्ये तो रोड होणार नाही, त्याला 2 कोटी रुपये लागतील. साहेब म्हणे 100% मी तुला 2 कोटी रुपये देईन.
फक्त म्हणजे आता एक आम्ही थोडं लेट झालो साहेबांका मागाय, आम्ही वर्षापूर्वी मागण्या केल्या होत्या सगळ्या, पण थोडंसं नंतरून लेट झालो म्हणून तो रोड राहिला.
आमदार लहामटेंनी कामं केलेली आहे, रस्त्यांची कामं मार्गी अक्षयचं म्हणणं आहे. इकडच्या मित्रांना माझी विनंती आहे, इतका इतका घोळका करतो का आमच्या कॅमेरामॅनला अडचण होती. आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही नवीन दिसताय, काय सांगाल सध्या तुमच्या ब्राह्मणवाडा परिसरामध्ये कुणाची हवा आहे?
आमच्याकडं अशोक भांगरेंच्या मुला चिरंजीवांची हवा आहे, अमित भांगरेंची. त्यांच्या वडिलांची पुण्य आहे, त्यांनी संघर्ष या तालुक्यात जिवंत ठेवला आयुष्यभर. ते जरी दुर्दैवाने निघून गेले पण जनता मात्र त्यांच्या मुलाबरोबर आहे. आणि रस्त्यांच्या कामाचं सांगत असतील तर आमच्या वार्डातला रस्ता आहे, आता जे मयूरने सांगितलं का 5 वेळा ह्या आमदाराकडे आम्ही गेलेलो आहे. यांना मागच्या वेळेस आम्ही फुकट मतदान केलेली आहे, ठरवून पार शिवाय एक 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 गठ्ठा मतदान केलेले. याने 5 वेळा आम्ही आमदार गेलो का कार्पेट सुद्धा रस्त्यावर टाकलं नाही आम्ही. अगोदरच्या आमदारांनी रस्ता केलेला आहे, त्याच्यावर कार्पेट सुद्धा यांना टाकता नाही आलं. काहीच कामं झालेली नाही, जनता यांच्या बरोबर नाही, याच्यावरून कळत नाही का तुम्हाला? कामं जर केली असती जनता बरोबर राहिली असती. कामच केलेलं नाही.
पण आपण जनमत जाणून घेतोय, आपण इथं न्यायाधीश नाही आहोत, परंतु मध्यंतरी लोकसभेची माझा प्रश्न ऐकून घ्या.
फक्त त्यांनी ना, फक्त नाही नाही फक्त त्यांनी ना त्यांनी कार्यकर्ते पोचले फक्त, बाकी काहीच केलेलं नाही, बाकी काही विकास झाला नाही.
असो, कार्यकर्ते पोहोचले. मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभा निवडणुकीमध्ये संगमनेर आणि akole मतदारसंघ जरा वेगळ्या भूमिका दिसला, या भूमिकेकडे तुम्ही कसं दिसताय?
आणि हा सगळ्यात जास्त लीड आमच्या तालुक्याचा इतिहास तुम्हाला मी सांगतो. आमच्या तालुक्याचा इतिहास आहे, गद्दारीला आमचा तालुका स्वीकारित नाही. पहिला इतिहास आहे. मागच्या वेळेस वाकचौरे साहेब उभे राहिले त्याला 9,000 मतं मिळाली होती, यावेळेस 52,000चं लीड मिळालेली आहे. गद्दारी केलं आमचा तालुका स्वीकारित नाही. यांनी बी गद्दारी केली ना, यांना जनता घरीच बसवणार आहे.
आमदार लहामटेंनी गद्दारी केली, त्यांना जनता घरी बसवणार आहे. इकडच्या कोणत्या मित्रांना बोलायचं थोडक्यात थोडक्यात या नाही निलेशजी, तुमच्या चैतन्यपूरकडे येतो ना मी. आ आ आ आ? हो मग चैतन्यपूरला आहे ना, मी माझ्या कॅमेरामॅनला सांगू शकतो, मी चैतन्यपूरचं जे छत्रपती शिवाजी महाराज जे स्मारक आहे संभाजी महाराजांचं स्मारक आहे ना, त्या स्मारकासमोरच चैतन्यपूर गावामध्ये जाऊन कार्यक्रम घेणार आहे. त्यामुळं ब्राह्मणवाडा गावातील जे स्थानिक असतील त्यांनी बोलायचं आहे. आणि आपण हा कार्यक्रम इथं 5 मिनिटात संपवतोय. थोडक्यात कोणी असेल त्यांनी बोलूया. आता तुम्हाला एकदा संधी दिली, तुम्ही बोला, तुम्ही बोला. काय वाटतं तुम्हाला, विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कुणाला संधी देणार? बाबा आलो तुमच्याकडे.
पहिली गोष्ट तुमचं ह्या ब्राह्मणवाडा गावात स्वागत आहे, कारण अकोल्याचे बहुतेक न्यूजवाले आमच्याकडे फिरकतच नाही पठार भागात. आता राहिला हे विधानसभेच्या, तर आम्ही शेवटी अमित भांगरेचे निवडून देणार आहे.
तुतारी.
तुतारी.
काय वाटतं?
तुतारी.
काय वाटतं?
अमित भांगरे.
काय वाटतं?
तुतारी.
सागर इकडे. काय वाटतं?
तर तुतारी 1001%
काय वाटतं?
तुतारी.
तुतारी.
काय वाटतं बाबा?
तुतारी. तुतारी.
काय वाटतं?
तुतारी.
काय वाटतं?
नाही, बरोबर आहे, चांगलं वाटतंय.
हा चांगलं? अहो मतदान कोणाला करणार?
हा, चांगलं वाटतं. अहो करू ना.
कोणाला?
हा करू ना बांगरे.
कोणाला मतदान करू? अजून या ठिकाणी काही लोक आहेत, काय वाटतं विधानसभेची निवडणूक सुरू आहे?
खर तर सर्वसामान्य नागरिक कधीच मीडिया समोर येत नाही. जे नेहमी गावातील पुढारी आहेत ते लोकांपुढे येत असतात. कुणाला मतदान करणार?
अमित दादा.
किरण दादा लहामटे. किरण लहामटे.
कुणाची हवा?
किरण लहामटे.
कुणाची हवा?
किरण लहामटे.
कुणाची हवा?
किरण लहामटे.
किरण लहामटे. कुणाची हवा?
किरण लहामटे. किरण लहामटे. विकास.
किरण लहामटे. कुणाची हवा?
किरण लहामटे.
हा?
किरण लहामटे. किरण लहामटे.
कुणाची हवा? या. आम्ही तटस्थ आहेत असं म्हणणे आहे. खरं तर दोन्ही गट या ठिकाणी आमने सामने दिसत आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक आहेत, घोषणा देत आहेत, परंतु गाव पातळीवरचं हे वातावरण टिकलं पाहिजे. आपला akole विधानसभा जी निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गावागावातील हे जे वातावरण आहे, राजकीय वातावरण, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या गावामध्ये सध्या तरी लहामटे डॉक्टर म्हणजे जे घड्याळाचे उमेदवार आहेत आणि अमित भांगरे हे तुतारीचे उमेदवार आहेत, यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं कार्यकर्त्यांच्या बोलण्यावरून दिसून येतंय. तर आपला पुढचा कार्यक्रम वारी akole विधानसभेची हा लवकरच पुढच्या गावात घेऊया. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर शिंदेसह मी अमोल शिर्के, ब्राह्मणवाडा.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर, एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.